आमचे आज सोशल मीडियावर मणक्यांचे सर्वात जास्त जगाभरातले जेवढे म्हणजे आतापर्यंत जेवढे डॉक्टर्स आहे, कोणत्या विभागाचे असो काय असो, अवयवाचे असो, सर्वात जास्त मणक्यांचे ट्रीटमेंटचे आणि शस्त्रक्रियेचे ऑपरेशन आमचे आहे जगाभरात. जरी काही बघितलं अख्ख्या जगाभरात बघ, जिथे तुम्ही इंटरव्ह्यू बघणार युट्यूबवर जाऊन बघा तर तुम्ही मणक्यांचे प्रॉपर व्हिडिओ दिसणार नाही. प्रॉपर व्हिडिओ म्हणजे जिथे सगळी माहिती भेटू शकेल, म्हणजे ऑपरेशन नंतर काय घडतोय, लोकांची मनोगत चालताना दाखवणे, मग त्याच्यानंतर त्यांचे घरी जाऊन चेक करणे, बरे आहेत की नाही, शेतातला काम करतायत नाही, जड उचलतात की नाही ते पण चेक करणे. म्हणजे पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत पण त्यांचे घरी जाऊन रेग्युलर चेक करणे, बरे आहेत की नाही, जड उचलतायत की नाही, कष्ट करतायत की नाही, गाडी चालवतात की नाही, ट्रॅक्टर चालवतात की नाही, असेच व्हिडिओ तुम्हाला इथे रेग्युलर भरपूर लोकांनी पाहिले आणि भेटायला भेटू भेटू शकतात. पण जरी तुम्हाला तुमचे स्वतःचे स्मार्टफोन आहे, तुमचे विनायक स्पाइन हॉस्पिटल टाईप केला, डॉक्टर अवनीश गुप्ते टाईप केला तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला भेटू शकतात, जे असे डॉक्टरांचे कोणाचे नाही तुम्हाला दिसणार जगाभरात, की जेवढा ओपनली सांगतात की दाखवा, बघा हे पेशंट बघा, नंतर निर्णय घ्या. तर आज असं एक इंटरव्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न करतोय जे आपण फक्त आठवड्यातून एकदा घेतो. पहिले मी रेग्युलर घेत होतो, आता तर वेळ नसल्यामुळे मी रेग्युलर घेत नाहीये, तर फक्त गुरुवारी शक्यतो मी व्हिडिओ घेतो आणि त्याच्यामध्ये माहिती द्यायचा प्रयत्न करतो, ज्यामध्ये फक्त आम्ही बोलत नाही, आमचे पेशंट बोलतात त्यांच्या त्यांच्या रिझल्टच्या बाबतीत. कधी कधी आम्ही वेळ असेल तर नातेवाईकांना पण बोलायला लावतो की त्यांची ऑपरेशनच्या आधी मनस्थिती काय होती, आणि त्यांचे पेशंट कव्हर झाल्यानंतर, बरं झाल्यानंतर त्यांची मनस्थिती किती पॉझिटिव्ह झाली आणि ते आनंदी किती झाले ते पण बोलायला लावतो. पण शक्यतो आपण जास्त पेशंट लोकांना जास्त बोलतो, कारण इंटरव्ह्यू तर खूप मोठा होऊन जातो. तर हे असे पेशंट आहे या आठवड्याचे, पुढचे गुरुवारी हे सगळे दिसणार नाही, घरी असणार आहे, नवीन पेशंट दिसणार आहे, हे यांच्या एक यांच्या यांच्यापैकी एक पण नसणार आहे. आता हे भावाचं ऑपरेशन करायचे, हे इंटरव्ह्यू पुढच्या गुरुवारी देणार आहे, तर त्यांचा आम्ही इंटरव्ह्यू आता घेत नाहीये. हे मणक्यांचे पेशंट आहे, ऑपरेशन लागणार आहे. आता हे सर्व हे दोन्ही मॅक्स वाले पेशंट आहे, यांना विना ऑपरेशन आम्ही बरा करतोय. आहे कमरेचा गॅप, पण आम्ही विना ऑपरेशन कव्हर करतोय. हे पेशंट ऑपरेशन वाले आहेत ना पासून इथपर्यंत. त्याच्यामध्ये काही छोटे ऑपरेशन आहे, काही थोडे मोठे ऑपरेशन आहे, काही भरपूर मोठे ऑपरेशन आहे. तर जर तुम्ही भरपूर मोठं ऑपरेशन पाहिलं किंवा त्यांचा अंदाज घेतला किती मोठा आहे, पट्टी पाहिली, तर तुम्हाला वाटेल बाकीचे छोटे छोटे ऑपरेशन आहे. तर आज सुदैवाने मणक्यांचे सर्व पेशंट बरे होऊ शकता हे आमचं म्हणणं आहे. आणि जे गैरसमज महाराष्ट्रात किंवा भारतात आहे की मणक्याचे ऑपरेशन केले नाही पाहिजे, की कुठे बरे होत नाही, कारण ही लोकांना सर्वांना माहिती आहे की मणक्याचे ऑपरेशन बरे होत नाही.
असा लोकांच्या डोक्यात फिक्स आहे की नाही होत बरं, कारण भरपूर पेशंट पाहिले, इथे झाले तिथे झाले, झोपूनच उठले नाही. पण हे पेशंट काहीतरी वेगळं म्हणणार आहे, त्याच्याकरता इंटरव्ह्यू आहे आणि लोकांचं मार्गदर्शन करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगाभरात लोकांना मार्गदर्शन करणार आहे, त्यासाठी त्यांना उभं केलेलं आहे. त्यांचं काय ट्रीटमेंटच्या आधी परिस्थिती होती, नंतर काय परिस्थिती झाली आणि किती लवकर ते कव्हर झाले, बरे झाले, हे ते ते स्वतः सांगतील मी बोलण्यापेक्षा. आता हे हे स्वतः इंटरव्ह्यू देतील. काकांबाबतीत मी पहिले बोलतो, कारण हे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला भारी वाटेल आणि तुम्हाला वाटेल जे बाकी नातेवाईक आहे त्यांचे, त्यांना वाटेल की काही ऑपरेशन नाही केलंय, छोटं ऑपरेशन केलंय. हे काकांचा मान, पाठ, कंबर, आता मणक्याचे तीन भाग असतात महत्वाचे, मान, पाठ, कंबर, त्यांचे तिन्ही एका टायमाला एका दिवशी उघडलेलं आहे. जवळपास साडेतीनशे चारशे टाक्याचं ऑपरेशन आहे. फुलवर पासून खाली केलंय, फाडलेलं आहे. आणि हे अजिबात चालत नव्हते, खूप त्रास होत होता. आणि जर त्यांचा एम आर I दाखवला, त्यांचा एम आर I घेऊन या ना वरून, एम आर I घेऊन या, एक्स एम आर I घेऊन या, दाखवता येईल आपल्याला. एम आर I x ray जर पाहिलं त्यांचं तर सगळ्या ठिकाणी शिर चोकअप, कुठेही म्हणजे शिर क्लिअर नाही. आता टेक्निक होती की पहिले एक करा, मग दुसऱ्याला बोलवा, मग तीस तीन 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 महिन्याचे गॅप आहे, सहा सहा महिन्याचे गॅप नाही. पण आपण शक्यतो असं करत नाही, कारण वारंवार बोलवायचे, वारंवार ते तपासणी, परत ऍडमिट व्हायचे, परत ते सलाईन इंजेक्शन, ते न करता एका टाइममध्ये आम्ही बरा करायचा प्रयत्न करतो. तर आमच्याकडे डबल ऑपरेशन असेल, मान कंबर एकावडी करतो, मान पाठ एकावडी, फुल असेल तर एकावडी. शक्यतो आम्ही दोन टप्पे तीन टप्प्यामध्ये करत नाही, कारण पेशंटच्या वारंवार यायची खर्च, थांबणे, टाइम, घरचे लोक वेळ काढणार, जेवणाची सोय इथे करायची, म्हणजे फेर तपासणी त्याची वारंवार प्रत्येक जखमेची वेगळी, पण ते आम्ही टाळण्याकरता आम्ही एका टायमाला करतो. आणि असे शेकडो व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर पाहू शकता, जिथे डबल किंवा ट्रिपल वाले एका वेळी केले, सिंगल वाले तर आहेच, डबल ट्रिपल वाले पण भरपूर आहेत. आता काकांच्या आता इतक्यात केलेलं आहे, चार पाच दिवसापूर्वी ऑपरेशन केलेलं आहे, आठवडा पण झाला नाहीये. आणि ते स्वतः सांगतील कुठून आलेले आहेत, आधी त्रास काय होता आणि आज त्यांना किती फरक आहे, किती चालतात. ते बोलतील की त्यांचे चिरंजीव आहे वरती, <laughs> ते वरून इंटरव्ह्यू ऐकतात. <laughs> ते नेहमी नेहमी रूममध्ये आता लॅपटॉपवर बसून असतात, तर आज ते वरती इंटरव्ह्यू ऐकतात पप्पांचा. तुम्ही बोला साहेब, तुम्ही बोला, सुरुवात तुम्ही करा.
नमस्कार, माझे नाव विजय नारायण शिरोडकर, राहणार कल्याण, मुंबई, ठाणे मुंबई या ठिकाणी मी इथं आलेलो आहे.
मुंबई, मुंबई कल्याण.
तर यापूर्वी मी माझ्याजवळ असं नीट उभा राहता येत नव्हतं, ते अर्धा तास सुद्धा मला उभा राहता नव्हतं. चालणं तर सोडाच, काठी घेऊन चालायचं मी. म्हणजे जास्त वेळ चाललं की बसायचं, कुठे आधार घेऊन बसायचा, अशी पाळी येत होती. दोन तीन ठिकाणी मी त्या ठिकाणी मुंबईत कल्याण या ठिकाणी सुद्धा मी दोन तीन डॉक्टर बघितले एम आर I करून, तर त्यांनी एम आर ऑपरेशन करायचा सल्ला दिला मला.
म्हटलं ऑपरेशन ठीक आहे, मग सक्सेस होईल काय, पूर्ण मला चालता येईल काय? मग ते आम्ही गॅरंटी देणार नाही नाही एवढी, पण तो ऑपरेशन होईल, तुम्ही नीट चालाल. तुमचं बरंच हे आहे, क्रॅशेस आहेत पाठीमध्ये, मानेमध्ये, मणक्यामध्ये. त्याच्यानंतर एका मित्राने मला श्री डॉक्टर अवनीश गुप्ते सर या हॉस्पिटलचा फोन नंबर दिला मला. फोन नंबर दिल्यानंतर मी कॉन्टॅक्ट केला अगोदर आणि गेल्या एकतीस तारखेला, एकतीस मे दोन हजार पंचवीस, येण्यापूर्वी मला नीट चालता येत नव्हतं, असं काठी घेऊन सुद्धा एवढा वेळ मला उभा येत नव्हतं. आणि ऑपरेशन केल्यानंतर बराच म्हणजे बराच फरक पडलेला आहे. असं चालणं, पाय पाय दुखत होते, ते पाय दुखणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. तीन ठिकाणी माझं ऑपरेशन झालेलं आहे, मान, कंबर, मणका. आणि गुप्ते सरांनी ते यशस्वीरित्या ऑपरेशन मला करून दिलेलं आहे. त्याबद्दल
एका भुलाखाली एका दिवशी, म्हणजे वारंवार नाही, मल्टिपल टाइम्स बोलवायचे नाही.
एकाच दिवशी ऑपरेशन केलं.
म्हणजे काही लोकांना ऐकताना गैरसमज होतो की तीन वेळा बोलवलंय, तिसऱ्या वेळा आता बोलवलंय, तसं नाहीये. एका दिवशी वरपासून एक करायचे बंद करायचे, दुसरा उघडायचे बंद करायचे, तिसरा उघडायचे बंद करायचे, मग फुल पट्टी एकत्र करायची आणि मग बाहेर काढायचे भूल. सो त्या ऑपरेशन मध्ये ऑब्व्हियसली जास्त तास जाणार, पण पेशंटला वारंवार यायची गरज नाही पडली पाहिजे आणि वारंवार खर्च नाही केला पाहिजे. परत परत थांबायचे खर्च, जेवणाचा खर्च, प्रवासाचा खर्च, घरचे पण थांबतात, त्यांचा पण खर्च असतो. आणि पेशंटला वारंवार तेच अँटीबायोटिक, तेच सलाईन वारंवार, एक दिली की तिन्ही ठिकाणी येणार ना, एका इंजेक्शन दिला वेदनाशामक तीन ठिकाणी येणार ना, तो तीन पटीने कशाला द्यायचे? तर पॉवर वाढवायची गरज पडत नाही. आपलं औषध जे काय आपण सलाईन देतो ते आपल्या वजनावर अवलंबून असतो. असं नाही की तीन ठिकाणी ऑपरेशन तर तीन पटीने जास्त पॉवरचे इंजेक्शन लागणार आहे किंवा जास्त सलाईन भरावं लागणार आहे, खर्च वाढणार आहे, असा नसतो. तर तुम्ही इथे दिला पेन किलर तर सगळीकडे येणार, जिथे ते पेन तिथे थांबणार. तर तीन ठिकाणी ऑपरेशन तीन ठिकाणी येणार इंजेक्शन आणि तीन ठिकाणीचा पेन थांबणार. तर आपल्याला औषध द्यायची गरज कमी पडणार आणि पेशंटला सर्वात मोठा स्टे कमी पडणार हॉस्पिटलला. वारंवार यायचे, परत यायचे, त्यांना माहिती एक केला परत अजून जायचे, परत तिसरं जायचे, तर पेशंट मानसिकता पेशंटची खचून जाते आणि खर्च पण प्रचंड वाढतो. तर तुम्ही आनंदी आहेत का एकत्र?
हा, आराम आहे.
एकत्र
पहिले पहिल्यापेक्षा कितीतरी पटीने आराम आहे.
तुम्ही किती फेऱ्या मारतात वरती? आमचं मोठं आहे ते हॉस्पिटल मोठं आहे आमचं.
रोज सकाळी दोन फेऱ्या, संध्याकाळी दोन फेऱ्या मारतो.
हम्म. पहिल्यापेक्षा बॅलन्स मध्ये फरक आहे का?
बॅलन्स म्हणजे थोडं मला आता
थोडा ताई बोलतील त्याच्या इकडे थोडासा त्यांचे मॅडम दोन, दोन शब्द बोला, तुम्हाला कसं वाटतं? कारण तुम्ही आधी परिस्थिती तुमच्या त्यांच्यासोबत तुम्ही प्रवास केलेला आहे सहन करायचा. इथे या ना, इथे या ना, हरकत नाही, समोर या. हे नंतर बोलतील पाच मिनिटानंतर. चेहरा जवळ ठेवा, जवळ ठेवा,
इथं आल्यापासनं
तिथे तिथे बोला, त्यांना ऐकता आला पाहिजे मोठ्याने.
इथं आल्यापासनं त्यांची तब्येत खूप फरक पडला, चांगली झालेली आहे तब्येत आता. पहिले कसं त्यांना चालायला येत नव्हतं.
तुमच्या चेहऱ्यावरती फ्रेशनेस आलाय की त्यांचा त्यांच्या कंडिशन बघून तुम्ही चेहरा हसरा झालाय तुमचे, मोकळे झाले तुम्ही.
पहिला कसं काठी.
आले होते तुम्ही स्ट्रेस मध्ये होते असा होता चेहरा.
हो, बरोबर आहे.
मी तुमच्या चेहऱ्यावर ओळखतो की त्यांची किती प्रगती झालेली आहे. का तुमचा चेहरा मी पाहिला होता आधी, स्ट्रेसमध्ये होते, ओपीडीला आले होते, सगळे स्ट्रेसमध्ये होते.
हो, बरोबर बरोबर आहे. हम्म.
तो स्ट्रेस घेऊन तुमचा स्ट्रेस कमी झाला, त्यांचे झाले बरे, तुमचा स्ट्रेस कमी झाला की नाही झाला?
आमचंही बरोबर आहे, मस्त आहे.
कारण हा त्रासाचा प्रवास तुम्ही त्यांच्यासोबत कधीपासून त्रास चालू होता त्यांचा?
त्यांचा आता तसं म्हटलं तर खूप दिवसापासून होतं खरं, काय तर सांगता येत नाही, पाच सहा वर्ष तरी झाली असेल.
तरी किती वर्ष झाले असतील?
आणि आता तर ह्या तीन चार महिन्यात तर त्यांना जास्तच झालं होतं, त्याला काठी चालताच येत नव्हतं.
चालताच येत नव्हतं.
घरातून बाहेरच पडलो नाही तीन
मग त्यांना मग काठीचा आधार घेऊन बाहेर जात होते ते.
तीन महिने.
त्यांच्या एक्सरे एमआरआय मध्ये आणले का एमआरआय? फोन टोटल एमआरआय मध्ये टोटल मणका बेंड झाला होता, असा म्हणजे वाकडा झाला होता पूर्ण, बाक आला होता पूर्ण.
आणले
एक्सरे कुठे? एक्सरे मध्ये पण दिसेल. आता हे किती लोकांना दिसेल मला माहित नाहीये. हे मेंदू दिसतो, ही शीर निघाली, इथे मानेला कम्प्लीट चोकअप आहे. ही शीर दिसते आपली लांबडी, ही दबली इथे, ही लांबडी शीर दिसते आपल्या पाठीची, इथे येऊन मणका पुढे मागे सरकला, गादी सरकली, ही मणका पुढे मागे सरकला होता. खाली शीर मोकळी आली, इथे दबली, इथे मोकळी दिसली, इथे दबली. तर भरपूर ठिकाणी शीर दबली. तर एकंदरीत फुल करावं लागलं, इथे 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 सगळीकडे करावं लागलं आम्हाला. तर जिथे आहे सगळं कम्प्युटराईज पद्धतीने तिथे उघडला जिथे प्रॉब्लेम आहे आणि ऑपरेशन समोर आहे. म्हणजे पेशंटला टेन्शन आहे आता काय, आता झाला विषय क्लिअर. एक्सरे आहे का?
नाही.
एक्सरे पण आहे त्यांचा. त्यांचं मणका असं तिरपा असा साईडला गेलाय, दिसतंय का? पूर्ण फिरले जातात, ते पण सरळ करण्यात आलंय. तर सगळं का <laughs> जास्त झालंय काम थोडासा, पण ठीक आहे.
खूप म्हणजे खूप आता खूपच फरक पडलाय काही मात्र.
पण असे पेशंट आमच्याकडे भरपूर आहे व्हिडिओवरती, असे पेशंट भरपूर आहे व्हिडिओवरती, लोक पाहू शकतात.
खूप तुमचे आभार आहे मात्र. हा,
आणि हे सर्वात अवघड ऑपरेशन असं नाहीये, ह्यांच्यापेक्षा अवघड अवघड ऑपरेशन आपल्या युट्यूब वरती आहे, जे स्वतः स्वतः ते सांगत असतात पेशंट की आम्हाला फरक पडलेला आहे.
चला.
ठीक आहे सर, तुम्ही बसू शकता थोडा, काय हरकत नाही. थोडं चालून दाखव ना कसे चालतात, एवढं पण चालत नव्हते, चालून दाखवा. आता माझी अपेक्षा अपेक्षा आहे की एक महिन्यामध्ये तर वॉकर पण सुटली पाहिजे, कारण बॅलन्स आलाय बऱ्यापैकी त्यांचा. ऍक्च्युली बघायला तर वॉकरची मदत जास्त घेत नाही, स्वतः उचलून टाकतात वॉकर व्यवस्थित. ठीक आहे, बसा इथे बसा. आता हे मला थोडं बोलायचं, हे पण थोडंसं वेगळं ऑपरेशन आहे. मानेचं ऑपरेशन आम्ही रेग्युलर करत असतो, तो काही विषय नाहीये. ह्यांचं थोडासा विषय झाला होता, काकांचा थोडा वेगळा विषय, आज थोडे पेशंट वेगळे आहेत थोडेसे बाकींपैकी. आता ह्यांचं काय झालं होतं, टीबीने दोन मणके खाल्ले मानेच्या, टीबीने दोन मानेचे मणके खाल्ले, पू झाला नाही तिथे, आणि पू झाल्यानंतर गादी खाल्ली, आणि त्याच्यानंतर पूर्ण शीर चोकअप. त्यांचं ऑपरेशन आता परवा दिवशी केलं, ज्याला मला लक्षात आहे. तर मणकेला मी आधार दिला प्लेटद्वारे, तर त्यांच्या ते झोपायचे तसा हात धरून झोपायचे, टोटल फ्रॅक्चर सारखा होता त्यांचा, आणि असं उठायचे. आता टेन्शन काय होतं, ऑपरेशन केलं नाही तर हाडामागे सरकले तर पॅरालिस होणार. तर परवा दिवशी ऑपरेशन झालंय, दुखायच्या बऱ्यापैकी कमी झालंय, फक्त टाकेवरचा थोडा दुखणार चार पाच दिवस, ते पण थोडं काय दुखत नाही, आणि ते चालत फिरायला लागली. आता काय कसं वाटतंय? हात हात जवळ ठेवा, बोला.
अच्छा लग रहा है मुझे.
अच्छा लग रहा है?
हाँ,
कितना अच्छा लग रहा है?
पचास परसेंट अच्छा लग रहा है.
चल के दिखाओ, हाथ चल के दिखाओ, झटके दिखाओ. अब इससे अच्छा क्या चलेंगे? आर्मी जैसे चल रहे हैं आप बिल्कुल.
पचास परसेंट बोल रहे हैं, लेकिन अब आप पूरा अच्छा चल रही है। ऑपरेशन के बाद इनको इनको डर था कि पैरालिसिस तो नहीं होगा, पैर तो नहीं बंद होगा. अब आप चल रही है, इसका मतलब पैरालिसिस नहीं है. लोग इसलिए ऑपरेशन नहीं करते, मन के का कहते जीवाला धोखा होगा, मतलब जिन जिनका खतरा होगा या पैरालिसिस होगा, तो आपको पैरालिसिस नहीं हुआ है, ठीक है कि नहीं? आइए चल के आइए, जस्ट चल के आइए, फास्ट चलिए. गुड. आता दोन दिवसापूर्वी ऑपरेशन झालं. हा, त्यांचं बोलायचं बोलिये.
मी सरांची खूप आभारी आहे. आमच्या आईला खूप त्रास होतो. गैल गेल्या पाच सहा महिन्यापासून ती तिला उठायला, बसायला, झोपायला भरपूर त्रास व्हायचं. पण आम आम्ही जेव्हा सरांना मिळाल भेटलो पहिल्यांदा, सरांचा कॉन्फिडन्स मी बघितला आणि फक्त सरांचं कॉन्फिडन्स आणि सरांना बघून आम्ही इथे डिसाईड केलं की आम्हाला इथेच करायचं आहे सर्जरी. आणि सरांनी इतकं छान शॉर्ट पद्धतीने, खूप सुंदर पद्धतीने माझ्या आईची सर्जरी केली आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की ती एका तासात खूप छान फिरायला सुरुवात केली. Thank you sir, thank you so much.
आता हे साधे साधे ऑपरेशन आहे. कमरेचा त्रास, पायाला दुखणे, कमरेचा त्रास, पायाला दुखणे. मशीनचे ऑपरेशन करून तीन दिवस झाले. त्यांचं ऑपरेशन कधी केलं? सेम डे केला, तीन दिवस झाले. तुमचं कधी केलं काकू? चार दिवस झाले. मला दिवसांमध्ये लक्षात राहत नाही, चेहऱ्यावर लक्षात राहतो. तीनच्या चार होऊ शकतो, चारच्या पाच होऊ शकतो, लक्षात राहत नाही. आणि चार दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी आपला कधी गेले? सात दिवस. मंगळवारी बोलणं फायदा नाहीये, कारण हे रिपोर्टिंग मध्ये मंगळवारचा काही उपयोग नाहीये. किती दिवसापूर्वी केला? साहेबांचा कधी केला? चार दिवसापूर्वी. चार दिवसापूर्वी. गाव गाव कुठला?
हॅलो, नमस्कार.
हा हा, अच्छा, बोलायचे तुम्हाला, बोला.
बोलते ना सर. माझं नाव सुशीला आयरे आहे, नाशिकची आहे मी.
हम्म.
मला खूप त्रास होता, म्हणजे चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, एवढा त्रास होता ना, वैतागून गेले होते.
आता कसं वाटतंय?
आता खूप चांगलं वाटतं.
चालून तरी दाखवा ना, कसं माहिती पडणार आहे. हात असं सोडून असं चाला. हा, माईक पकडून चालायची गरज नाही. हे पेशंट दिसत, पेशंट म्हणून दिसत पण नाही. कमरेचं ऑपरेशन आहे, हे छोटं ऑपरेशन आहे. ह्याला काही कमरेचे सगळे ऑपरेशन छोटे असतात, जास्त मोठे नसतात शक्यतो. त्यांचं पण लोकांना वाटते भीती की मणक्याचे ऑपरेशन, मणक्याचे ऑपरेशन, मणक्याचे ऑपरेशन. त्यांनी कुठेतरी केलं, पाहिलं असतील, नातेवाईक झोपून पाहिले असतील, तर त्यांच्या मनात बसलेला असतो, मग त्याच्यामुळे ते लोक भीतात. काय बोला जवळ.
अं, नमस्कार, मी शारदा यादव.
हम्म.
अं, मी कात्रजमध्येच राहते, पण मला <laughs> हे माहितीच नव्हतं खरं तर. आणि चार वर्षापासून मला अं, कंबरदुखी, म्हणजे कमरेत सत- सतत चमक मारायची. पण मला असं की अं, जाऊन काय रिझ म्हणजे नाही का, एक्सरे काढला तर त्यातून काय निष्पन्न होईल का ह्याची पण भीती वाटायची. म्हणजे मी तसंच अंगावरती काढत राहिले. काही कायरोप्रॅक्टतर्फे मी बोन्स एलिमेंट्स करून घेतल्या, पण मला तेवढा पुरताच फरक पडायचा. कारण मी पण काय करते की आज मला फरक पडला की मी लगेचच काम करायचे. पण आता ह्या दोन एक महिन्यात मला इतका भयंकर त्रास झाला आणि हे पंधरा दिवस ते इतके बेकार गेले की मी दोन पाऊल सुद्धा चालू शकत नव्हते. म्हणजे मला बसलं की मग तो पाय, दोन पावलं चालले की मला असं वाटायचं की माझा पाय बधीर झाला पूर्ण.
कमरेचे मागची शीर खालपर्यंत ठणकायचे, मुंग्या, बधीरपणा, रग.
खूपच म्हणजे म्हणजे जेवण वगैरे सगळं सोडून दिले की आता काही होणारच नाहीये. आणि सर जसे म्हणतायत की ग्रामीण भागात की हा समज आहे की मणक्याचं ऑपरेशन सक्सेस होत नाही, पण मला असं वाटतं की ग्रामीण काय पण शहरी भागात सुद्धा हा आहे. कारण काय की मला सगळेच जण म्हणायचे, कोणी सांगितलं ऑपरेशन करायला तर ऑपरेशन करू नकोस, पण मी मी पण त्याच ह्यानी गेले की बाबा बरोबर आहे, मणक्याचं ऑपरेशन सक्सेस आपल्या तर पाहण्यात कोणी आलेलंच नाहीये, मग काय करायचं. मग माझं फॅमिली डॉक्टर जे आहेत त्या सुद्धा मला नेहमी सजेस्ट करायच्या की ऑपरेशन करू नको मणक्याचं. पण ऍज it is त्यांना या डॉक्टरांचा काही अनुभव आला माहित नाही, पण डॉक्टर त्या म्हटल्या की जर तुला ऑपरेशन करायचंच तर फक्त अवनीश सरांकडेच ऑपरेशन कर. हे डॉक्टर भालेराव म्हणून आहेत कात्रजच्या, त्यांनी मला हे सजेस्ट केलं. त्यांनी निव्वळ सजेस्ट केलं. मी त्यांचं युट्यूबवरती काहीही पाहिलेलं नाहीये सरांचा, पण मला मॅडमनी सांगितले ना सरांकडे ऑपरेशन कर, तर मी सरांकडेच ऑपरेशन करणार. म्हणजे जर थोडासा त्रास झाला तर बाकीच्या पण गोष्टी बघायला लागतात ऑपरेशनच्या, ऑपरेशन करायचं म्हणलं. पण मी तेवढी तयारी दाखवली. मी सगळ्यांना सांगितलं की मी कुठल्याच हॉस्पिटलमध्ये येणार नाही घरातल्यांना, पण मी करेल तर सरांकडेच ऑपरेशन करेल. आता
ऑपरेशन करून किती लवकर बरे झाले तुम्ही हे सांगा पहिले. मणक्यांच्या कमरेच्या.
नाही, लगेचच एक तासात. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की हे ही सर्जरी केल्याच्या नंतर युरिनला वगैरे पण बॅग वगैरे लावायला लागती, पण मला हे पहिलंच आश्चर्य वाटलं की इथे काहीच नाही. मला ऑपरेशन थिएटरमधनं लगेचच चालत बाहेर आणलं. मी म्हटलं असले कसले डॉक्टर आहेत की बापरे, एक तास जरा तरी आराम करून द्यायला पाहिजे होता, पण नाही. पण मी चालले आणि विशेष म्हणजे स्ट्रेचरवर न येता आपल्या रूम मध्ये आपण स्वतः गेलो. म्हणजे माझं ते तिथंच मी ऐंशी टक्के मला असं वाटलं की ह्याच्यात आहे आपण.
वा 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 वा, कौतुक केलं पाहिजे त्यांचं खरं. ताकद, प्रतिकारशक्ती चांगली त्यांची.
म्हणजे आता याच्या अगोदर ज्यावेळेस ऑपरेशन होणार होतं, ह्याच्या अगोदर एकच कन्सेप्ट डोक्यात होती की मी पाच वर्ष जग केलं ना, राहिले ना व्यवस्थित तरी चालेल. पण मला असं वाटतं की आता माझं वय एकोणपन्नास आहे, पण मला असं वाटतं की मला अजून ते एकोणपन्नास ह्याच्या दुपटीने व्यवस्थितपणे जगायचं आणि ही संधी सरांमुळे मिळणार आहे मला, याच्यात काही शंकाच नाहीये.
वा वा वा.
त्यामुळे हॅट्स नाही, मी मी पूर्ण बरी झालेली
तुम्ही चालून दाखवा ना, कसं माहिती तुम्ही बरे झाले, लोकांना कसं समजणार आहे? ते पेशंट म्हणून दिसत पण नाहीये, पेशंटच नाहीये. काय नातेवाईक सारखी जास्त दिसतात, ड्रेसमुळे दिसतात, बेल्टमुळे की पेशंट आहे, नाही तर रिफ्रेश आहेत, काय पेशंटच नाहीये.
या एकदम म्हणजे त्याच दिवशी म्हणजे पाय वगैरे काहीच दुखले नाही, कंबर पण दुखली नाही.
दुखायच्या सगळं बंद झालं का? ठणका वणका? म्हणजे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर तुम्ही चालत बाहेर रूम पर्यंत आले,
रूम पर्यंत म्हणजे ते पण खाली यायचं होतं, खाली पण यायचं होतं.
मग खाली पण आले एक माल्याच रूम खाली, म्हणजे ऑपरेशन करून म्हणजे
त्यामुळे मला त्याचा म्हणजे खूपच आता मला असं वाटतं की अं, की हे एकोणपन्नास वय जे आहे ते मला रेग्युलर जसं मिळालं त्याच्याही पेक्षा मला अजूनही हे करता येणार आहे की मी पन्नाशी नक्कीच अजून पण गाठू शकते.
म्हणजे अजून डिस्चार्ज केलं नाहीये, किती पॉझिटिव्हिटी मनात आलेली आहे आणि हे जे किती गैरसमज होतं हे मला इंटरव्ह्यूद्वारे बदल करायचे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, की जे गैरसमज ते कमी व्हावे. ही इंटरव्ह्यूच्या माध्यमातून जर कमी झाली आणि भरपूर लोकांचे कुटुंब जर बरे झाले गैरसमज कमी करून, तरी खूप चांगला झाला. इंटरव्ह्यूचा फायदा होणार, म्हणजे लोकांना फायदा होणार, कुटुंबांना फायदा होणार, सर्वांना.
मला असं वाटतं की सरांनी जसं अं, सांगितलं की त्यांचं मिशन मुक्त मिशन मणका मुक्त करायचं मिशन जे आहे त्याच्यात मलाही सहभाग घेता अं, यावा किंवा मी नक्कीच प्रयत्न करेल की
महाराष्ट्र मिशन, महाराष्ट्र मिशन, महाराष्ट्र मिशन काय आहे तू सांग पहिले, महाराष्ट्र मिशन काय?
आमचे विनायक हॉस्पिटल महाराष्ट्र मिशन आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे. बोले तो कुठलाही असो, पण तो वेळेत हॉस्पिटलला पोहोचला पाहिजे आणि त्याला बरं करण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावरती आहे आणि आम्ही ती पूर्ण पार पाडत असतो. कारण आमच्याकडे येणारे पेशंट.
मिशन म्हणजे काय? जसे पोलिओ मिशन सरकारने घेतलं आणि लहान मुलांना ड्रॉप टाकली आणि आज एक पण पोलिओचा पेशंट भारतात नाहीये. मनात घेतलं पाहिजे की असा कोणी पेशंट नाही झाला पाहिजे की मणक्यामुळे झोपून राहिला आणि कायमच्या पॅरालिसिस म्हणून अजून पडलं. कारण मणक्यामुळे इतकं गंभीर आजार नाही झाला पाहिजे उशिरा केल्यामुळे, भीतीपोटीमुळे, की पेशंट झोपून राहिला पाहिजे. कारण एक पेशंट झोपला म्हणजे कुटुंब झोपला. पेशंट कधी एकटा सहन करत नाही, अख्खा कुटुंब सहन करतो त्रास. डॉक्टरकडे घेऊन जायचे त्यांना, त्यांना पण सुट्टी काढून जावं लागतो, खर्च करावा लागतो, त्यांचे ते पण टेन्शन घेतात, पेशंट बरा काय होत नाही. तर कुटुंबाला त्रास नको व्हायला. एक आता हे बरे झाले ताई, तर कुटुंब बरं झाला म्हणजे त्यांचे मिस्टर, त्यांचे पोरं सगळे आनंदी झालेच असतील. तर हे विषय एक चेहऱ्यावर आपण त्यांना फ्रेश करून, चेहरा हसरा करून जर त्यांना मी डिस्चार्ज केला तर किती समाजाचा मोठा काम होतोय आपला. तर असं आमचं आमची इच्छा आहे की हे जाऊन ज्या चार लोकांना जाऊन सांगणार की नाही मणक्याचं काय आता घाबरण्यासारखं आलेलं नाहीये. तुम्हाला तात्यांनी पण सांगितलं होतं ऑपरेशन करा, ते तुम्ही सांगितलंच नाही. एक खूप मोठे नगरसेवक आहे शहरातले, त्यांचं पण ऑपरेशन आम्हीच केलं होतं.
अं, तात्यांशी अं, नाही बोलले, पण मी त्यांच्या मिसेसशी बोलले जास्त वेळ.
ओके,
अं, त्यांनी पण सांगितलं करायचं तर एकशे तेरा टक्के तिथेच जावा आणि एकशे ते एकशे वीस टक्के तिथंच तुमचं ऑपरेशन व्यवस्थित होऊ शकणार आहे, त्यामुळे तुम्ही तिथेच जावा.
टक्के वाढलं.
हा. आणि या-
तात्या म्हणजे वसंत मोरे साहेब आपले कात्रजचे नगरसेवक आहे, त्यांचं ऑपरेशन पंधरा सोळा वर्षापूर्वी आपल्याकडे झालं. त्यांचं वीस मिनिटात चालायला लागले, आजपर्यंत त्रास का नाही. ते सगळे जिम पासून प्रवास सगळं राजकारण सगळं गाडीवर बसले तर दोन दोन तीन तीन हजार किलोमीटर प्रवास पण असतो त्यांचा कंटिन्यू, ते पण आहे. जिम मध्ये ते दीडशे किलो पर्यंत जिम उचलतात, वजन उचलतात, स्पेशल ट्रेनर ठेवून स्वतःचा, म्हणजे त्यांचं खूप हेवी वजन उचलण्याचं आणि बॉडी बिल्डिंगचं काम पण चालू आहे. दररोज दीड तास जिम करतात दररोज.
संडे असून सुद्धा. आणि ऑपरेशन आपल्या इकडे झालंय, चौथ्या पाचव्याचा गॅप होता त्यांचा, त्यांच्या बायकोचं झालंय, त्यांच्या अं, ह्यांचं झालंय, भावाचं झालंय, सगळं खूप लोक झाले, असे भरपूर आहेत.
यासाठी हॅट्स ऑफ अवनीश सर आणि त्यांची टीम, कारण Team असेल तरच सगळं सक्सेस असतं.
नाही, thank you. टीम आमची खूप चांगली आहे, टीम खूप कष्ट करते.
अतिशय छान टीम आहे की जे आपल्याला कोऑपरेट करते, त्यामुळं आपण पुढचं पाऊल तरी नाही निदान उचलू शकतो.
येस येस, चल चल.
धन्यवाद.
नमस्कार. शालन काळे निमुने, शिरूर.
शिरूर.
दोन वर्षापूर्वी त्रास होतो, आता दोन वर्षापासून. तर आता या वर्षात सहा महिने जास्त त्रास व्हायला लागला. खाली म्हणजे असं उभं राहिलं.
ऑपरेशन करून तुम्हाला चार दिवसापूर्वी ऑपरेशन केलंय, ऑपरेशन करून तुम्हाला कसं वाटलं?
ऑपरेशन करून मी बाहेर आणल्यावर मी बा पंधरा फेऱ्या घातल्यावर.
आमचं सांगायचा उद्देश आहे की ऑपरेशनचा निर्णय पण लवकर घेतला पाहिजे. काही लोक पूर्ण पेशंट जागेवर ठेवून, पेशंट झोपू नये तीन चार वर्षापासून चालत नाही, त्या परिस्थितीत येतात, त्यांना बरं व्हायला वेळ लागतो. पण आमचं सांगायचं आज इंटरव्ह्यूचं कारण आहे की प्लीज पॅरालिसिस पर्यंत किंवा पाय बंद होईपर्यंत थांबू नये भीतीपोटीमुळे. हा पण सांगायचा एक मेजर उद्देश आहे. महाराष्ट्र मिशन मध्ये आमचं तेच पण आहे, कारण आमच्याकडे एक पेशंट येतात की आता पूर्ण पाय बंदच आहे, पाय टाईट झालेले आहेत, बंद आहे, हालत नाही आहे, चालत नाही पेशंट, जागेवरच आहे. हे कंडिशन व्हायच्या आधी निर्णय घेतला पाहिजे, वेळेवर निर्णय घेतला पाहिजे. शिर तुमची घासून राहिली घासून राहिली, शिर पांढरी झाली, घासून राहिली, कट झाली काय शिर, मग ते कसं बरं करायचे? तर ते पॅरालिसिस पर्यंत प्लीज किंवा चालायचे बंद होईपर्यंत थांबू नये, त्याच्या आधी निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे चांगले आहेत का? चला ताईंना बोलून द्या.
नमस्कार, मी लक्ष्मी अ, खाटपे भोरवरून आले. माझा हात पूर्णपणे उजवा हात आहे ना, चार महिन्यापासून खूप दुखत होता. पण आम्हाला सरांविषयी प- पहिली माहिती होती. माझ्या भावाचं ऑपरेशन, मणक्याची गादी सरकली होती, ती सात वर्षापूर्वी सरांनीच ऑपरेशन केलेलं, तिकडं मार्केट यार्डला होते.
ते बरे आहेत का?
हा, हो, बरे आहेत पूर्णपणे. तो चांगलं काम वगैरे करतो, तो गाडी चालवतो.
काय काम करतात ते?
त्यामुळे आम्ही पण लव लवकरात लवकर डिसिजन घेऊन ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. तर मी सरांची खूप खूप आभारी आहे. आता पूर्णपणे बरं आहे माझा हात.
त्यांचा त्यांचा हात पूर्ण ठणकत होता मानेच्या गादी सरकल्यामुळे, आणि खूपच मोठी गादी सरकली होती, म्हणजे खूप मोठा गॅपचं प्रमाण होता. आणि ते ऑपरेशन करून ते आम्ही इथनं केला, इथनं पूर्ण मणकेपर्यंत गेलो, अन्ननळी श्वासनळी एक साईडला घेऊन, रक्तवाहिनी एक साईडला घेऊन मेंदूची, आणि आतमध्ये डायरेक्ट केला. ते ऑपरेशन मध्ये डायरेक्ट मणकेपर्यंत गेलो, गादी रिपेअर केली, गादी बघितली पूर्ण फाटली होती तर गादी बदलून टाकली, नवीन टाकलेली आहे, जेणेकरून परत त्रास होणार नाही. ते झाले रिपेअर, पूर्णपणे बरं झालेलं आहे. साहेबांना बोलवून द्यायचं, साहेब खूप वाट बघतायत, त्यांना बोलू द्या थोडं.
नाही, माझं नाव संजय पाटील, मी मुंबईहून आलोय. मला पाच वर
मुंबईचे दुसरे पेशंट आहेत ते काका पण मुंबईचे कल्याणचे आणि मुंबईला कुठे?
हो, मी गिरगाव मुंबईतून आलो, गिरगावमधून आलो.
गिरगाव.
आमच्या इथे सर्वात टॉप हॉस्पिटल्स आहेत बॉम्बेतले, सैफी, जसलोक वगैरे सर्व त्या एरियातच आहेत. तरी सुद्धा माझे मेहुणे श्री संजय निकम त्यांच्यासहित इथे पंधरा ते वीस पेशंट माझे नातेवाईक आलेले होते. त्यामुळे मुंबईतलं डिसिजन बोलले तुम्हाला जर ऑपरेशन करायचं आहे. मी बऱ्याचशा डॉक्टरांना भेटलो, काही डॉक्टरांचं म्हणणं होतं ऑपरेशन करा, काही डॉक्टरांचं म्हणणं होतं ऑपरेशन करू नका. माझ्या एल फोर एल फाय दोन गाद्या सरकलेल्या होत्या आणि मणक्याला क्रॅक होता. दोन वर्षापूर्वी मी पैसे पण भरलेले सरांकडे येऊन.
क्रॅक क्रॅक म्हणजे मणका क्रॅक होऊन मणकाच्या फ्रॅक्चर, दोन मणक्याच्या मध्ये सांधा तुटला दोन्ही साईडचे आणि मणका सरकलाय. तर त्यांचे काय ऑपरेशन साधाच होतं, आता पण साधाच ऑपरेशन आहे, पण ते थोडं लोकांनी गैरसमजमुळे त्यांनी भीती जास्त होती.
भीती घातलेली. काही लोकांनी सांगितलं करू नका, काहींनी सांगितलेलं करू नका, सारखं जम्बलिंग होतं. मग शेवटी मी मेहुण्यांना घेऊन आलो, ते म्हणले जर करायचं असलं तर मुंबईत तुम्ही करू नका, पुण्यात या, माझी गॅरंटी आहे, माझी गॅरंटी आहे. सरांच्या बाबतीत मला माहिती आहे, कारण मी त्यांना पण मीच घेऊनच आलेलो.
निकम साहेब आमच्या खूप जवळचे आहेत, त्यांनी खूप पेशंट्स लावले आपल्याकडे, स्वतःच त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांचे एक तीस पस्तीस चाळीस पेशंट, पन्नास एक पेशंट मला माहिती ते बरे झालेले आहेत आणि सर्व कामाला लागले, कोणाला काही त्रास नाहीये.
हम्म आणलं. हो हो
तर त्यांना पूर्ण गॅरंटी होती की बरं होणार आहे. पण त्यांना कोणीतरी दोन वर्षापूर्वी आले होते ऑपरेशनसाठी, पण ते थोडंसं जमलिंगमुळे कोणीतरी बोललं असेल होणार नाही बरं, झोपून येणार काय आमचे, उठणार नाही, कोणीतरी बोललं असेल त्यांच्या त्यांच्या अनुभवाप्रमाणे, पण त्याच्यामुळे ते निर्णय घेत नव्हते. आणि आता आता ऑपरेशन झालंय, दोन दिवसापूर्वी झालं ऑपरेशन.
त्यामुळे लेट झालं. दोन सोमवारी झालं.
मला तुम्ही तिघे एकत्र चालून दाखवा, तुमच्या तिघांचे चालणं मी पाहिलं नाही, तीन एकत्र चला, चला चालू दाखवा इकडे, लोकांना कसे माहित पडणार तुम्ही चालतात फिरताय, पॅरालिसिस नाहीये.
एकदम थंड. चालेल, चालू.
ते तिन्ही पेशंटच नाही आहे ऍक्च्युली, त्यांच्यासाठी एकच नियम आहे, कितीही चाला. अरे काकू तिथे रूम मध्ये जाऊन काय फायदा, इकडे ते रूम मध्ये घुसले,
एकदम चांगलं वाटतंय एकदम.
चांगलं वाटतंय, चला. म्हणजे पेशंटच नाहीये, त्यांच्यासाठी नियम आहे दिवसभर फिरायचे, झोपायची बेडवर गरज नाहीये.
हो,
आणि सर्वात मोठा तुम्ही जेवणाचे काही पथ्य नाहीये, तुम्ही खाऊ शकता, पौष्टिक आहार घ्या. आमच्याकडे काय आहे की खाण्यामध्ये काय आमच्याकडे काय पथ्य नाहीये, म्हणजे स्पेशली काय आम्ही म्हणतो की ज्यांना शुगर आहे त्यांना फक्त भात आणि बाकीचे टाळायचे, पण मणकेमुळे काय हे कमी होणार आहे, आहाराचं कमी काही कमकुवत असं काय नाही आमच्याकडे.
रामकृष्ण हरे. मैं देवा चोरली से है, मेरा नाम है प्रभा देवी साहब.
नेक्स्ट,
यूपी से.
हाँ, नहीं, झारखंड से है।
यू पी से, झारखंड से.
हाँ, तो मेरे को ये पूरा बदन दर्द करता है, हो गया एक दो साल.
अब कितने दिन हो गया ट्रीटमेंट को?
कल हुआ, मैं कल कल दो बजे.
कल शुरू हुई, तो अभी ट्रीटमेंट चालू की, आता ट्रीटमेंट चालू केलेली आहे, धीरे धीरे पहले से अच्छा लग रहा है.
हाँ, तो अभी कल से थोड़ा हल्का अच्छा लग रहा है.
तो चोवीस तास झाले.
हाँ, कल से.
हे आता सांगायचे विनायक हॉस्पिटल फक्त ऑपरेशन नाही करत, इथे विना ऑपरेशनचे पेशंट पण रेग्युलर ऍडमिट होत असतात.
तर या ताईंचं हे लांबून आले, झारखंड म्हणजे खूप लांबून आलेले, पण त्यांचं आम्ही ट्रीटमेंट करतो आणि ते विना ऑपरेशनही करतोय. जसं आता एक अजून एक दोन पेशंट होते जे आता जे आता आहेत ते आता आमच्याकडे विना ऑपरेशनचे पेशंट, म्हणजे प्रत्येकाला ऑपरेशनची गरज नसते. तुम्ही जर वेळेवर आलेले आहेत आणि गॅप कमी आहे, शिरदाब कमी मज्जारज्जूवरती, तर विना ऑपरेशन पण बरा होतो. तर सर्वांनी वेळेवर यायचे प्रयत्न करावे हा उद्देश आहे, ज्यांनी ऑपरेशन टाळता येईल. आता थोडंसं मी सांगतो अजून एक थोडंसं वेगळ्या पद्धतीत सांगतो, कोणाला जास्त माहिती नाही आहे. की आमचा अनुभव आता रिसेंटली एक वर्षाचा आहे. आमच्याकडे रोबोट आलेला आहे. तर रोबोट काय झालाय, रोबोट खूप सर्जरीमध्ये पण मदत करतो आणि दुसरा रोबोट आहे जे विना ऑपरेशन मध्ये मदत करतो, म्हणजे विना ऑपरेशन ट्रीटमेंट मध्ये मदत करतो. तर जसं उदाहरण, आम्ही आधी शंभर पेशंट ऍडमिट करायचो उदाहरण, तो पन्नास पेशंट जे मी ऍडमिट करत होतो ऑपरेशनवाले असायचे आणि पन्नास पेशंट ऑपरेशन विना ऑपरेशनवाले असायचे अंदाजाने. आता रोबोटचे फिजिओथेरपी डिपार्टमेंटमध्ये आल्यापासून काय झालेलं आहे की जे पन्नास पेशंटना आम्ही ऑपरेशन सांगायचो गॅप वाढल्यामुळे, त्याच्यातले निम्म पेशंट आम्ही विना ऑपरेशननी बरा करू शकतो. म्हणजे आता शंभर जे आम्ही ऍडमिट करणार तर पंच्याहत्तर टक्के ऑपरेशनवाले नसणार आणि पंचवीस टक्के फक्त ऑपरेशनवाले असणार.